KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
वेळामावस्याच्या पूर्वसंध्येला मुरूम बाजारात भाजीपालांचा रानमेवा. मुरूम, तारीख एकोणतीस. दिनांक तीस वार सोमवार रोजी वेळामावस्या सणाच्या पार्श्वभूमीवर दिनांक एकोणतीस वार रविवार रोजी मुरूम आठवडी बाजारात भाजीपाला, फळांनी, आंबील गाडगे सणाला लागणाऱ्या विविध वाणांनी सजला होता. मुरूम शहर परिसरात शेतकरी वर्गातून वेळामावस्या सण उत्साही आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. अनेक वर्षापासूनची परंपरा आजही या भागात जोपासली जाते. रानावर पिकणाऱ्या विविध भाजीपालापासून भजी नावाचे पदार्थ, गहू खीर, ज्वारी बाजरीचे पौष्टिक उंडे, वांग्यापासून भरीत, शेंगापोळी, पुरणपोळी यासह विविध खाद्यपदार्थ आणि त्यावरून थंडगार आंबीलचे चव वेळामावस्या निमित्त चाखायला मिळते. मार्गशीर्ष महिन्याच्या अमावस्येला हे सण साजरा केला जातो. दिनांक तीस रोजी संपन्न होणाऱ्या सणासाठी मुरूम बाजारात आज विविध भाजीपाला फळांनी फुलला होता. नागरिकांचाही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. वेळामावस्या निमित्त विशेष बातमी पाहूया उद्याच्या KARMDAND विशेष स्पॉट बातमीपत्रात.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.